माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
गुळवंची तालुका उत्तर solapur येथे विजेचा करंट पाण्यात उतरल्याने पाण्यातील 24 म्हशींचा जागीच मृत्यू झाला. संबंधित पशुपालकाला तातडीने आर्थिक नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली जात असून घटनास्थळी वीज वितरणच्या अधिकाऱ्यांनी देखील धाव घेतली आहे. गुळवंची येथील पशुपालक हरिदास भजनावळे आणि विष्णू भजनावळे यांच्या मालकीच्या 24 म्हशी होत्या. गुरुवारी नेहमीप्रमाणे म्हशी चारण्यासाठी भजनावळे गावाबाहेर जात होते. गावाजवळील ओढ्यामध्ये विजेची तार तुटून अगोदरच पडली होती. त्यामुळे ओढ्यात साठलेल्या पाण्यात करंट उतरला होता. याचा अंदाज पशुपालक भजनावळे यांना आला नाही. त्यांना काही समजायच्या आतच पाण्यात उतरलेल्या म्हशी गतप्राण झाल्या. भजनावळे यांच्या ही बाब लक्षात येताच त्यांनी उर्वरित म्हशींना पाण्यातून जाण्यापासून रोखले. त्यामुळे त्यांच्या 4 म्हशींचा जीव वाचला. या घटनेची तात्काळ कल्पना महसूल प्रशासनाला देण्यात आली असून आता महसूल प्रशासनाने पंचनामा करून नैसर्गिक आपत्तीच्या निधीमधून संबंधित पशुपालकाला तातडीने आर्थिक भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.